कुक्कुडवाड गटाचे जीप उमेदवार सोहम शिर्के यांनी आज आम आदमी पार्टीचा जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे.
नमस्कार सर, काय सांगताल, आज आपण आम आदमी पार्टीचा सातारा जिल्ह्यातला आणि माण तालुक्यातला पहिलाच निवडणुकीचा जाहीरनामा हा प्रसिद्ध केलेला आहे.
जाहीरनामा प्रकाशित केल्यानंतर पत्रकारांशी त्यांनी सुसंवाद साधलेला आहे. आपण ऐकूया काय सुसंवाद साधला आणि पत्रकारांच्या प्रश्नांना त्यांनी काय उत्तरं दिलेली आहेत.
काय भावना आहेत आपल्या, का हा जाहीरनामा?
जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक आणि माण खटाव जनतासेवक. छत्रपती शिवरायांचे विचार आणि संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील साहेबांचे आशीर्वाद आणि आमचे नेते राष्ट्रीय नेते अरविंद केजरीवाल साहेबांचं ध्येय आणि 18 पगड जाती 12 बलुतेदारांचा आशीर्वाद, ह्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन आपण आज पहिल्यांदा म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये किंवा माण तालुक्यामध्ये पहिल्यांदा कोणीतरी कुठली तरी पार्टी एक जाहीरनामा लॉन्च करते, मॅनिफेस्टो लॉन्च करते. कारण आमचं स्पष्ट मत आहे, आमच्या पक्षाची शिकवण आहे की आपण जे बोलतोय ते लिहून जनतेसमोर द्यावं की बाबा मी जनतेसमोर नक्की जनतेसाठी कोणती कोणती कामं करणार आहे आणि ते लिखित स्वरूपात असावीत, जेणेकरून उद्या सपोज आम्हाला निवडून दिलं आणि जनतेला माहिती पाहिजे की यांनी कोणत्या कोणत्या गोष्टी लिहून दिल्यात आणि ते आपल्यासाठी कोणत्या गोष्टी करणार आहेत. नुसतं फक्त सभा घेऊन तोंडाने बोलण्यात त्याला काही सत्य नसतं, त्याला काही तथ्य नसतं. म्हणून आम्ही हा जाहीरनामा लॉन्च करतोय, जेणेकरून जनतेला कळावं की जनतेसाठी आम्ही नक्की कोणत्या कोणत्या गोष्टी करणार आहे आणि त्या सगळ्या गोष्टी आपण या जाहीरनाम्यामध्ये लिहिल्यात.
सर, तुम्ही स्वतः कुकुडवाड जिल्हा परिषद गट लढवताय आणि या गटासाठी स्पेसिफिक जाहीरनामा तयार केलाय. त्यात आरोग्य, शिक्षण, रस्ते, पाणी या मूलभूत गरजांचा समावेश केलाय. काय नियोजन आहे या गटासाठी आणि या माण खटाव विधानसभा मतदारसंघासाठी?
तुम्ही बघत असाल गेली 70-75 वर्ष झालं वेगवेगळ्या पक्षाची सत्ता येतं, तरी सुद्धा अजूनही माण तालुका, माण खटाव सारखा विधानसभा किंवा कुकुडवाड गटाचा गट किंवा इतर जे गट असतील, गण असतील, तर ते फक्त आणि फक्त आता पण पाण्यावरतीच राजकारण चालू आहे. म्हणजे पाणी सोडून ह्यांना दुसऱ्या कुठल्याही गोष्टीचं काही घेणं देणं पडलं नाही आणि ती सत्य परिस्थिती आहे. आपण गेले 2-2.5 महिन्यापूर्वी जे आमरण उपोषण केलं 5 दिवसाचं, त्याच्यामध्ये आपण हे 17 मुद्दे घेतले होते. ते 17 मुद्दे एवढे महत्वाचे आहेत की इथं शिक्षण असेल, शिक्षणामध्ये एवढी प्रचंड अवस्था बेकार आहे की इथं 50% शाळेचे लाईटच कट आहेत. म्हणजे मला सांगा, जे गोरगरीब जनतेचे जे मुलं शिकतात त्यांच्या शाळांचे लाईटच कट आहेत, मग ते डिजिटल शिक्षण, डिजिटल शाळा म्हणण्यात पॉईंटच नाही. म्हणजे तुम्ही बेसिक जी गोष्ट आहे गोरगरीब जनतेची आणि त्यांचा हक्क आहे तो शिक्षण म्हणजे, तर तिथं जर शिक्षण व्यवस्थित नसेल तर माण तालुक्याची प्रगती कशी होणार आहे? म्हणून आपला महत्वाचा मुद्दा आहे की शिक्षणावरती सुद्धा खूप साऱ्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि आम्ही त्याच्यासाठी प्रखरतेने प्रयत्न करणार आहे. दुसरी गोष्ट, माण खटाव हा दुष्काळी भाग आहे आणि इथं माणसाच्या संख्येपेक्षा जनावरांची संख्या जास्त आहे. इथं धनगर बांधव आहे, त्यांच्या मेंढपाळ त्यांचा व्यवसाय आहे, तर इथं रोज जनावरांचे डॉक्टरच नाहीत.
मग नुसतं पाण्यावरती राजकारण काय महत्वाचं आहे का मला सांगा? इथं जनावरांच्या डॉक्टरचा पण प्रश्न महत्वाचा आहे. इथं डॉक्टरची संख्या अतिशय कमी आहे, म्हणजे नसल्याबरोबरच डॉक्टर आहेत. मग आम्ही त्याच्यासाठी सुद्धा आमरण उपोषण केलं. तेच मेन ह्या जेडपीच्या आणि पंचायत समितीच्या इलेक्शनचे महत्वाचे मुद्दे ते आहेत. त्याच्यानंतर तुम्ही आता विजेचा विषय घ्या, इलेक्ट्रिसिटी. इथं गेले मे ते जून महिन्यापासून प्रत्येक घरातल्या सामान्य माणसाचे लाईट बिल वाढवून यायला लागले. त्याचं कारण काय कुणाला माहित नाही. मग याच्यावरती प्रश्न विचारायला नको का फक्त तुमच्या पाण्याचं राजकारण बघत बसायचं? बरं, पाण्याचं राजकारण किती करायचं असतं? नुसतं आता तुम्हाला पाण्याच्या राजकारणावरती तुम्हाला 4 वेळा सत्ता दिली तरी पण तुम्ही पाण्यावरतीच राजकारण करताय. आणि आता मला काय थोडंफार टेस्टिंगसाठी पाणी सुटलं की त्यांचे जे कार्यकर्ते असं काय दाखवतात की जसं काय माण तालुक्याला पूर चालाय मोठा. मग हे कुठं तर चुकीचं आहे. तुम्ही फक्त पाण्यावर नाही, बाकीचे पण प्रश्न महत्वाचे आहेत, तर त्याच्यावरती सुद्धा फोकस केला पाहिजे. आता ग्रामीण रुग्णालयाचा विषय घ्या, 2012 मध्ये 30 कोटीची मान्यता भेटली, आज 2026 आलं तरी ते बांधकाम अजून कंप्लीट नाही. आपण आमरण उपोषण केलं, त्याच्यानंतर ते बांधकामाला वेग आलाय आणि ते आता कुठं बांधकाम कंप्लीट होत आले. म्हणजे आणि तिथे डॉक्टरची संख्या कमी आहे, तिथं मूलभूत ज्या गरजा आहेत ते ज्या साधनं पाहिजेत ते साधनं नाहीत बिलकुल. उपरुग्णालयाची तीच अवस्था, डॉक्टर्स नाहीत, PSC सेंटरची तीच अवस्था आहे, अँब्युलन्सची तीच अवस्था आहे. नुसतं अँब्युलन्स कागदावरती दाखवायपुरते आहेत का? सामान्य जनतेला, गोरगरीब जनतेला त्याचा लाभ भेटला पाहिजे. हे ऍक्च्युअली काम जे प्रशासनामध्ये निवडून देतात, म्हणजे पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या निवडून दिलेल्या उमेदवाराचं काम आहे की या गोष्टीवरती काम करणं. आजपर्यंत ना विरोधकांनी काम केलं त्याच्यावरती, ना सत्ताधाऱ्यांनी काम केले, मग ह्यांना नुसतं निवडून कशासाठी द्यायचं? म्हणून आम्ही जाहीरनामा लॉन्च केलाय, त्याच्यामध्ये आम्ही लिहून देतोय की आम्हाला जर निवडून दिलं तर आम्ही पुढे जाऊन काय करणार आहे, जनतेसाठी कोणत्या कोणत्या गोष्टी करणार आहे, या हिशोबाने आपण अजेंडा तो लॉन्च केलाय.
ओके, आपल्या जाहीरनाम्यातले महत्वाचे 2-3 मुद्दे सांगा आणि काय महत्वाचे मुद्दे आहेत जे?
आम्ही तुम्हाला सांगतो, पहिली गोष्ट तर शिक्षण महत्वाचं आहे, कारण माणूस शिकला तर टिकला आणि शिकले आपले जे मान खटावसारखा दुष्काळी भाग आहे ह्याच्यामध्ये शिक्षणाला महत्व दिलं पाहिजे. म्हणून शिक्षणावरती आम्ही प्रचंड काम करणार आहे. कारण मला असं वाटतंय की पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, शिक्षण विभागावरती सगळ्यात जास्त पैसा खर्च होतो, तर शिक्षण विभाग हा व्यवस्थित झाला पाहिजे. नुसतं शिक्षकांनी नोकरी करायची म्हणून तिथं गेलं तर त्याला काही अर्थ राहणार नाही. ज्या गव्हर्नमेंटच्या GR मध्ये की शिक्षकांनी मुख्याध्यापकांनी मुख्यालय राहिलं पाहिजे, तर ते आम्हाला जर जनतेने निवडून दिलं तर ते प्रामुख्याने आम्ही काम करणार की प्रत्येक गावामध्ये शिक्षक, मुख्याध्यापक, ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, तो तिथंच स्थायिक राहील. हे महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर पाणी, पाणी म्हणजे फक्त डोंगराला पाणी आलं आणि गेलं त्याचा काय अर्थ नाही. पाणी म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा टँकर सुद्धा गावामध्ये आला नाही पाहिजे, एवढं पाण्याची व्यवस्था केली पाहिजे आपण. त्या दृष्टीने आपण पाण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर वीज असेल, विजेचे जे प्रॉब्लेम आहेत एखादा सपोज डीपी जळाली तर आमदाराकडे जावं लागतं, एखादी डीपी जळाली तर खासदाराकडे जावं लागतं. एवढ्या क्षुल्लक गोष्टीसाठी आमदार खासदार आहेत का? आमदार खासदाराची कामं कोणते आहेत हे जनतेला माहिती पाहिजे. आणि हे आम्ही ह्याच्यावरती जर सपोज प्रश्न मार्गी नाही लागला, ह्याच्यावरती मोठं आंदोलन करणार आहे या वीज बोर्डाच्या विरोधात. कारण कसं आहे, तुम्ही जर एखादी डीपी जळली तर ते एखाद्या शेतकऱ्याला आमदाराचे पाय धरायला लागत असतील. एवढी व्यवस्था ही म्हणजे हातबल होण्यासारखी व्यवस्था आहे. एखाद्याची डीपी जळली, तिथला जो पंचायत समिती मेंबर असेल, तिथला जिल्हा परिषद मेंबर असेल, त्याच्या मार्फत त्या गोष्टी सॉल्व्ह झाल्या पाहिजेत. हे आमदाराचं काम नाही की ते डीपी कोणाचं जळाला ते बघत बसणं, ते लावणं. हे आमदाराचे काम खूप मोठे आहेत. शिक्षण, उच्च शिक्षणाच्या इथं मेडिकल कॉलेज आणणं, इंजिनिअरिंग कॉलेज आणणं, भरपूर सारे मोठे मोठे प्रश्न आहेत, त्याच्यावरती आमदार साहेबांनी काम केलं पाहिजे, ना की या डीपीवरती त्या खांबावरती काम केलं पाहिजे. तर हे मला वाटतं हे पंचायत समिती जिल्हा परिषद लेवलचे प्रश्न आहेत, तर त्याच्यावरती आपण मेन फोकस करणार आहे.
ओके सर, काय सांगताल, कुकडवाड गटात एक घराणेशाहीतलेच उमेदवार प्रस्तावित पक्षात उभे आहेत. तुम्ही का निवडणूक लढवताय कुकडवाड गट आणि हाच गट का निवडताय?
बघा, आमचं स्पष्ट मत आहे, आमच्या पार्टीचे स्पष्ट धोरण आहेत. आम्ही पारदर्शकता ह्याला महत्व देतो, आम्ही कामाला महत्व देतो. कारण जी दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल साहेबांनी जे आतापर्यंत म्हणजे जगामध्ये इतिहास करून दाखवला की वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य, त्याच्यानंतर रोजगार ह्याच्यावरती मूलभूत जे सामान्य जनतेचे, एखादी गरीब फॅमिली असेल त्याला ह्या पाचच गोष्टी महत्वाच्या आहेत, त्याच्यावरती काम करणं इम्पॉर्टंट आहे. आणि आतापर्यंत मी माण तालुका फिरतोय, मी गेले कित्येक वर्ष झालं प्रत्येक गाव, वाडी, वस्ती, बांध्या, तांडा सगळीकडे मी व्हिजिट दिले, सगळ्यांना भेटी दिल्यात. तर ह्या ज्या मूलभूत प्रश्न आहेत, हे मूलभूत प्रश्न आतापर्यंत मार्गी लागलेले दिसत नाहीत. हे फक्त पाण्याच्या वरती राजकारण सुरू आहे. म्हणून आमचं स्पष्ट मत आहे, प्रत्येकाला सत्ता देऊन बघितली, पाठीमागं आता 20 वर्ष सत्ता भाजपकडे आहे, त्याच्या अगोदर राष्ट्रवादीकडे होती, सगळ्यांना सत्ता देऊन बघितली, पण ह्यांच्याकडून विकास होणं होऊच शकत नाही, हे तर माझं स्पष्ट मत आहे. तुमच्याकडे आमदारकी आहे, तुमच्याकडे खासदारकी आहे, तुमच्याकडे किती सारी पदं दिलं तर तुम्हाला विकासच करता येत नाही, मग तुम्हाला पंचायत समिती, जिल्हा परिषद कशासाठी पाहिजे? म्हणून आमचं स्पष्ट मत आहे की पहिली गोष्ट तर बीजेपीचा एक सुद्धा उमेदवार आला नाही पाहिजे. बीजेपीला पूर्ण माण तालुक्यातले एक सगळ्यांनी पाडलं पाहिजे, पाडायची भूमिका घेतली पाहिजे. कारण गेली 20 वर्ष सत्ता त्यांच्याकडे, मग का बरं शाळेचे प्रश्न सॉल्व्ह झाले नाहीत? मग का बरं आरोग्याचे प्रश्न सॉल्व्ह झाले नाहीत? मग का बरं जनावरांच्या डॉक्टरांचे प्रश्न सॉल्व्ह झाले नाहीत? मग का बरं वीजवर जे इलेक्ट्रिसिटी आहे त्याच्यावरती प्रश्न सॉल्व्ह झाले नाहीत? मग सत्ता नक्की कशासाठी पाहिजे? तुम्हाला जर प्रश्नच मार्गी लावायचे नसतील तर सत्ता नक्की कशासाठी पाहिजे? आणि मी जे आता त्या गटामध्ये 20-25 वर्ष झाले त्यांना पण सत्ता दिली, त्यांनी तर काय केलं असं वेगळं? तिथं कुकडवाड गटामध्ये भरपूर सारे धनगर बांधव आहेत, त्यांचा मेंढपाळाचा धंदा आहे. तिथं डोंगरावरती मेंढ्या चरायला गेलं तर तिथं पाणी सुद्धा नाही, म्हणजे मेंढ्यांनी पाणी कुठं प्यायचं? मग एवढी जर बेकार अवस्था असेल तर तुम्हाला सत्ता कशाला पाहिजे? मी तर बोलतो या दोघांना पण पाडा आणि आम आदमी पार्टी सारख्या पक्षाला निवडून द्या, जो तुमच्यासाठी पुढून काम करेल, 24 तास जनतेमध्ये राहील. हे फक्त आपल्या बोलतात ना स्वाभिमानासाठी, घराणेशाही टिकवण्यासाठी अजिबात कुणाला निवडून नाही दिलं पाहिजे. पहिली गोष्ट तर बीजेपीला पण पाडा, दुसरी गोष्ट राष्ट्रवादीला पण पाडा आणि आम आदमी पार्टी सारख्या सामान्य जो पक्ष आहे, जो सामान्य होतकरू मुलं जे पुढवून समाजासाठी याच्यासाठी काम करतात त्यांना निवडून दिलं पाहिजे.
तुम्ही मतदारांना काय आव्हान करताल?
मतदारांना मी एवढंच आवाहन करतोय, तुम्ही आता जे बीजेपीचे प्रस्तावित उमेदवार आहेत त्यांना सुद्धा तुम्ही निवडून दिले, जे दुसरे जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा तुम्ही निवडून दिले, तर तुम्ही बघितलंय विकासावरती कुठल्याही गोष्टी झाल्या नाहीत. तर मला वाटतंय असंच जनतेला मी आवाहन करतोय, तुम्ही दोघांना पण मतं देऊ नका आणि जे सामान्य कुटुंबातला जो होतकरू पोरगा जो पुढून काम करतोय त्याला मत दिलं पाहिजे. आणि कसं आहे की फक्त सत्ता हाय म्हणून त्यांनाच मतं देण्यात काय पॉईंट नाही. आपल्याला आपल्या सामान्य कुटुंबातील आपल्या युवकांचं, महिलांचं, शेतकऱ्यांचं प्रश्न कसे सॉल्व्ह होतील, कोण मार्ग काढेल त्याच्यावरती, अशा लोकांना तुम्ही सत्तेमध्ये पाठवलं पाहिजे, एवढंच मी जनतेला आवाहन करतो.
ओके. आम आदमीचे किती उमेदवार आहेत किंवा काय तयारी आहे किंवा कसं काय?
बघा, आता आम आदमी पार्टी आपण पूर्ण ठरवलं होतं माण तालुक्यामध्ये पूर्ण गटागटामध्ये उमेदवार द्यायचे, पण अतिशय बोलतात ना एंड मोमेंटला सगळ्या गोष्टी ठरल्या, त्यामुळे आपण आता कुकडगड गण लढवत आहे. पण येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला सांगतो, माण खटावमध्ये भाजपा, राष्ट्रवादीने त्याच्यानंतर तिसरा मोठा पक्ष जर कुठला असेल तर तो आम आदमी पार्टी असेल. कारण आम आदमी पार्टी हा सामान्य जनतेला, सामान्य कुटुंबाला आणि बोलतात ना पारदर्शकता, भ्रष्टाचार मुक्त व्यवस्था यावरती काम करतो. त्यामुळे आम्ही आताच सांगतो, येणारी पुढचे जे इलेक्शन असतील, भले 3 वर्षांना असू द्या, 4 वर्षांना असू द्या, माण तालुक्यामध्ये आम आदमी पार्टी हा मोठा पक्ष होणार आहे.
तरुणांच्यासाठी काय नियोजन आहे?
तरुणांसाठी हा तुम्हाला सांगायचं राहिलं महत्वाचं म्हणजे तरुणांसाठी आपण एक डिजिटल क्रांती आणतोय. मी स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मी मुंबईसारख्या ठिकाणी व्यवसाय केलेत, तर मला टेक्नॉलॉजी कळते. मला इथल्या ग्रामीण भागात मी एवढ्या दिवस काम करतोय, तर मला ग्रामीण भागातले युवकांचे, महिलांचे, शेतकऱ्यांचे, सामान्य जनतेचे प्रश्न समजतात. म्हणून मी स्वतः एक मोठं ऍप्लिकेशन लॉन्च करतोय. भारतातलं सगळ्यात पहिलं ऍप्लिकेशन जे खेड्यामध्ये रन होणार आहे, त्याच्या माध्यमातून आपण युवकांना रोजगार, महिलांना घर बसल्या व्यवसाय, शेतकऱ्यांना थेट बाजारपेठ, त्याच्यानंतर जे बेरोजगार मुलं आहेत त्यांना येता जाता व्यवसाय कसा करायचा, घर बसल्या महिला व्यवसाय कसा करतील, या अनुषंगाने SBDB या नावाचं मोठं ऍप्लिकेशन लॉन्च करतोय. आणि ह्या माध्यमातून आपण डायरेक्ट माण खटावचा माल, माण खटावचा शेतकरी किंवा युवा वर्ग किंवा जो उद्योजक असेल तो कुठलाही प्रॉडक्ट बनवला तर त्याला सिटीमध्ये कसा सेल करता येईल आणि त्याला तालुक्यातल्या तालुक्यात कसा सेल करता येईल, यावरती मी गेली 2-2.5 वर्ष काम करतोय. आणि माझं ते ऍप्लिकेशन म्हणजे आता काही दिवसात लॉन्च होतंय. त्यासाठी मी पूर्ण R&D केलाय, पूर्ण गावगाव वाडी वस्ती व्हिजिट करून भेटी देऊन तिथले नक्की प्रश्न प्रामुख्याने बघितलेत आणि त्यावरतीच सोल्युशन म्हणजे आपण SBDB launch करतोय. ही भारतातली पहिली टेक्नॉलॉजी आपण माण तालुक्यापासून सुरुवात करतोय.
काही पक्षीय नेत्यांचं असं मत आहे की कुकडवाड गटातून भूमिपुत्रांनीच हा गट लढवला पाहिजे, तर त्याबद्दल आपलं मत नेमकं काय असणार आहे?
मी बघा, मी मान खटाव जनतेसाठी काम करतो. मी कुकुडवाड गटातील प्रत्येक सामान्य जनतेचा, सामान्य कुटुंबाचा, शेतकऱ्याचा, युवकाचा, महिलांचा मी मुलगा आहे. मी त्यांचा मुलगा असल्यामुळं मी तिथून गट लढवायचा निर्णय घेतलाय आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आम्ही पूर्ण मान खटावमध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रामुख्याने त्या तिथल्या तिथल्या उमेदवाराला आपण संधी देणार आहे. फक्त ऐन टायमिंगला आम्हाला आपल्याला तिकडचा उमेदवार भेटला नाही म्हणून तिथं आपल्याला उमेदवारी करावी लागते. पण मी मान खटाव जनतेचा मुलगा असल्यामुळे मी त्यांच्यासाठी कुठेही जाऊन प्रयत्न करायला तयार आहे.
आतापर्यंत चर्चेमध्ये की कुकडवाड गटामध्ये रस्ते आणि पाण्यावर राजकारण चालू आहे, परंतु आता मानखटावमध्ये आम आदमी पार्टी नेमकं काय करणार, काय सांगाल त्याबद्दल?
बघा, जर सपोज तुम्ही बोलताय की फक्त पाण्यावरती आणि रस्त्यावरतीच प्रश्न चालू आहेत, तरी सुद्धा आतापर्यंत पाणी आलं का? नाही आलं. तरी पण आता तरी रस्ते आहेत का व्यवस्थित? बिलकुल नाहीत रस्ते. आता मध्ये पाऊस झाला त्यावेळेस कुकुडवाडचा तो पूलच वाहून गेला होता. एवढी तर प्रगती आहे मान तालुक्याची. मग मला सांगा, तुम्ही नक्की कशावर काम केलंय? पर्याय नाही, कारण जनतेला तिसरं मत कोणाला द्यायचं हा पर्याय नव्हता. तर आता आम आदमी पार्टीच्या रूपामध्ये एक तिसरा पर्याय उभा झालाय. मग यावेळेस आम आदमी पार्टी सारखा सामान्य आणि पारदर्शक पक्ष त्यांच्यासमोर ऑप्शन म्हणून उभा आहे. तर 100% आम आदमी पार्टीला झाडूला हे पूर्ण सामान्य जनता मत देईल एवढी मला खात्री आहे.